छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात किती गड किल्ले आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकोणावीस गड किल्ल्यांची नावे सांगितली आहे. अशाच अपरिचित गड, किल्ले, कोट, गडी, सराईंची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गड किल्ल्यांच्या माहितीसाठी गड किल्ले दर्शन या चॅनलला सबस्क्राईब करा. देवगिरी किल्ला, गाव दौलताबाद, तालुका छत्रपती संभाजीनगर. भांगसी माता गड, गाव शरणापूर, तालुका छत्रपती संभाजीनगर. वेताळवाडी किल्ला, जवळचे गाव हळदा, तालुका सोयगाव. सुतोंडा किल्ला किंवा नायगावचा किल्ला, गाव नायगाव, तालुका सोयगाव. फरदापूर सराई, गाव फरदापूर, तालुका सोयगाव. शिवना किल्ला, गाव शिवना, तालुका सिल्लोड. अजिंठा दुर्ग, छत्रपती संभाजीनगर येथून आल्यावर अजिंठा घाट जेथे सुरू होतो तेथे उजवीकडे एक कच्चा रस्ता शेतातून जाताना दिसतो. या कच्च्या रस्त्याने आपल्याला थेट किल्ल्याच्या दर्जापर्यंत जाता येते. अजिंठा कोट, गाव अजिंठा, तालुका सिल्लोड. अजिंठा सराई, अजिंठा कोटपासून शेजारी वेगळी अष्टकोनी सराई आहे. आसेगाव सराई, गाव आसेगाव, तालुका गंगापूर. चौधरी गडी, गाव नवगाव, तालुका पैठण. लहुगड, गाव नांद्रा, तालुका फुलंब्री. जंजाळा किल्ला किंवा वैशागड, गाव जंजाळा, तालुका सिल्लोड. अंतूर किल्ला, गाव नागापूर व खोलापूर, तालुका कन्नड. लोंझा किल्ला, जवळचे गाव पांगरा, तालुका कन्नड. पेडका किल्ला, जवळचे गाव पेडकेवाडी, तालुका कन्नड. नंदगीरवाडी किल्ला, गाव नंदगीरवाडी, तालुका कन्नड. मालोजी राजे भोसले गडी, गाव वेरूळ, तालुका खुलताबाद. तुर्काबाद भुईकोट किल्ला, गाव तुर्काबाद खराडी, तालुका गंगापूर. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.